नमस्कार मित्रांनो, welcome to Poonam's Life Science Academy. आज आपण एक असा महत्वाचा विषय शिकणार आहोत, human nervous system, जो NEET, CET, 10th आणि 12th साठी एकदम क्रुशियल आहे. आणि विशेष म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही एक्सक्लुझिव्ह स्टडी टिप्स आणि एक्झाम स्मार्ट टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. What is nervous system? Nervous system म्हणजे काय? It is the control and the coordination system of our body. आपल्या शरीराचा सर्वात महत्वाचा मास्टर कम्युनिकेशन नेटवर्क म्हणजेच आहे nervous system. It helps us to receive stimuli, म्हणजेच उत्तेजना, process the information and respond to it. उदाहरणार्थ, जर गरम वस्तूला स्पर्श झाला तर हात लगेच मागे जातो. हे सगळं नर्वस सिस्टीममुळे शक्य होतं. नर्वस सिस्टीमचे मुख्य तीन भाग आहेत. फर्स्ट आहे central nervous system, ज्याला आपण CNS म्हणतो. यामध्ये ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड यांचा समावेश होतो. हे शरीराचे मेन कंट्रोल सेंटर आहे. सेकंड आहे Peripheral Nervous System, ज्याला आपण PNS म्हणतो. यामध्ये नर्व्स आउटसाइड the CNS आणि सेन्सरी प्लस मोटर नर्व यांचा समावेश होतो. थर्ड आहे ऑटोनॉमिक nervous system, ज्याला आपण ANS असं म्हणतो. इनव्हॉलंटरी ऍक्शन्स कंट्रोल करतात. तसंच ANS हे दोन पार्ट मध्ये डिवाइड होतात. फर्स्ट आहे सिम्पॅथेटिक ऑटोनॉमिक nervous system, जी फाईट आणि फ्लाईट मोडसाठी यूज होते आणि सेकंड आहे पॅरासिम्पॅथेटिक ऑटोनॉमिक nervous system, जी रेस्ट आणि डायजेस्टसाठी वापरली जाते. न्यूरॉन म्हणजे काय? It is the basic structural and the functional unit of the nervous system. Now we see the parts of neuron. The first is a dendrite, second is a cell body. It is also known as a soma. Third is a axon, and fourth is the myelin sheath, and fifth is the synapse. Nervous system work कसं करतात हे आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्याच्यातली पहिली स्टेप आहे ते म्हणजे receptor get stimulus. Second, sensory nerves carries the impulses. Third आहे ब्रेन किंवा स्पायनल कॉर्ड प्रोसेस करतात. फोर्थ आहे मोटर न्यूरॉन रिस्पॉन्ड करतील आणि फिफ्थ आहे इफेक्टर ऑर्गन, जसं की मसल्स ऍक्शन घेतात. For example, reflex action.
कसा होतो आणि का होतो असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. 10th board लेवलचे काही क्वेश्चन सांगत आहे, ज्यामध्ये सीएनएस आणि पीएनएस मधील फरक सांगा असा प्रश्न विचारला जातो. तसेच एक न्यूरॉनची रचना स्पष्ट करा असंही तुम्हाला डायग्राम काढण्यासाठी प्रश्न दिला जातो. 12th किंवा NEET लेवलचे जे एमसीक्यू आहेत, त्यामध्ये "Which part of the neuron receive the impulses?" हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि दुसरा आहे तो म्हणजे "Reflex arc contain which component?" यावर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर कॉमेंट करून जरूर सांगा. नेक्स्ट आपण पाहणार आहोत टाइप्स ऑफ न्यूरॉन. यामध्ये आपण एकूण तीन टाईप पाहणार आहोत. फर्स्ट टाईप आहे तो म्हणजे sensory neuron, which use to detect the stimuli. Second आहे motor neuron, it send the message to the muscles, आणि interneurons, which connect the sensory and the motor nerves. काही महत्वाच्या न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स आपण इथे पाहणार आहोत, जसं की पार्किन्सन डिसीज आहे, अल्झायमर डिसीज आहे, epilepsy, paralysis, meningitis, multiple sclerosis या प्रकारचे वेगवेगळे डिसऑर्डर्स क्रिएट होऊ शकतात. या सर्व आजारांची सविस्तर माहिती असल्यास खाली कॉमेंट करा, आपण त्यावर एक एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ बनवूयात. फर्स्ट रिव्हिजन टिप आहे, एक समरी चार्ट तयार करा. सेकंड, माइंड मॅप वापरा. डेली 5 MCQ solve करा. NEET किंवा सीईटी एक्झाम साठीच्या काही टिप्स देते. Previous year questions regularly practice करा, डायग्राम रेग्युलरली ड्रॉ करा आणि फोकस ऑन लॉजिक. नुसतं रटाळ पाठांतर शक्यतो टाळा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणजेच तुम्ही स्वतःवर काम करताय. nervous system एवढा मोठा विषय तुम्ही एका बैठकीत क्लिअर केला, याचा तुमच्या प्रिपरेशनवर खूप मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. सायन्समधील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढचा कोणता टॉपिक हवा आहे तो. तेव्हा लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत stay connected with Poonam's Life Science Academy for the happy learning. Thank you.